मुंबईमध्ये जे निकाल आले ते महाराष्ट्र आणि मुंबईची पब्लिक यांनी जे आपलं डिसिशन घेतले घेतले कारण तुम्ही पाहत असाल त्या दिवशी इलेक्शन आणि इलेक्शनचं पूर्ण कॅम्पेन आम्ही पाहिले, पण लोकांचं असं काय अ, जे क्रेज असतात ना, काय हे आपलं कॅन्डिडेट, हे आपली पार्टी आणि हे ते, तसं नव्हतं. तर कॉमन पब्लिक त्यांनी डिसाईड केलं होतं आम्हाला वोटिंग कोणाला द्यायचं आहे. कोणी जाऊन बोलले पण नाही आहे की तुम्हाला कोणाला. मी स्वतः मला माहीत आहे मला जाऊन कोणाला वोट द्यायचं आहे, कारण इथे पार्टी, इथे कॅन्डिडेट नव्हता. इथे इम्पॉर्टंट जे फॅक्टर मेन होता ते बी जे पी वर्सेस काँग्रेस होता, किंवा जे जे आम्हाला जे गव्हर्नमेंट आम्ही दिली होते आणि जे गव्हर्नमेंटने आम्हाला रिटर्न दहा दिव- दहा वर्षात जे परत आम्हाला दिले, तर आमचा गॅस, आमचं सिलेंडर, आमचं किचन, महिला असून मी आमची स्वतःची अं, पहिल्यांदा माझा इश्यू माझा किचनचा आहे. Second issue empowerment of women आणि वुमन जे हॅरेसमेंट, जे केसेस, जेवढे रेप केसेस झाले, जेवढे वुमन हॅरेसमेंट आहे ते सगळ्यांना माहीत आहे. हा इश्यू आम्ही नेहमी नेहमी हेल्पसाठी, अगर जे गव्हर्नमेंट आम्हाला हेल्प केली नाही, मोदीजींचं आम्हाला असं होतं की हे आम्हाला आमच्यासाठी काहीतरी करणार आणि आणि ह्यांचं जे इकॉनॉमी वाढणार किंवा एम्पॉवरमेंट वाढणार किंवा जॉबलेस लोकांना जॉब भेटणार. पण आम्हाला असं दिसलं की मोदीजी फक्त स्कायमध्येच अवेलेबल होतात, खालती ग्राउंडमध्ये होताच नाही. आणि जे होते, ज्यांनी ग्राउंड लेवलला टच केले, आज त्यां पब्लिकने त्यांना वोट दिले, कारण because every voter knows every voter knows what he wants. आता ते ते टाइम गेला आहे की तुम्ही इन्फ्लुएन्स करा किंवा लोकांना काहीतरी ब्राईब करा, ते ब्रायबरी आणि लोकांना माहीत आहे की आता सध्या आम्हाला पाच साल हेच झेलायचं आहे, पण त्यांना माहीत आहे की आम्हाला कोणाला वोट द्यायचं आणि त्यांनी प्रॉपर वोट दिले. आणि प्रॉपर माझे माझं मत असं आहे की वोटिंग प्रॉपर झाली आहे. जेव्हा कोविड होता तेव्हा उद्धव ठाकरे होते आणि बघा गव्हर्नमेंटमध्ये असं असतो ना की कुठेतरी लाईक सगळी फिंगर्स प्रॉपर नसतात, पण अपॉर्च्युनिटी सगळ्यांना भेटते. आता ह्यांना पण दिली होती अपॉर्च्युनिटी, पण जे आता पब्लिक फेवरिझम झालाय तर ते हेच सिद्ध होतात का ते उद्धव ठाकरेंना मोर कॉन्फिडन्स लोकांना त्यांचं बरं आहे.
काँग्रेसचं पण राजकारण आता बदललेलं आहे. त्यावेळेचं राजकारण होतं ते तुष्टीकरणाचं राजकारण होतं त्यांचं त्यांच्याकडे, पण आता ॲक्च्युली काँग्रेसला पण समजलेलं आहे. आता तुष्टीकरण तुष्टीकरणाने एखाद्याची बाजू घेऊन, एका विशिष्ट जमातीची बाजू घेऊन हे काँग्रेसवाले राज्य करत होते, पण त्यांना पण आता समजलं की हे जास्त फार वेळ चालणार नाही. त्यामुळे सर्व धर्मसमभाव या अनुषंगाने काँग्रेस पुढे जाते आहे. त्यामुळे त्यांच्या गेल्या वेळेला पन्नासच्यापेक्षा कमी जागा होत्या, आता शंभर जागा झालेल्या आहेत त्यांच्या. हे सगळं म्हणजे आता जे काय चाललेलं आहे, रा-, काँग्रेसला पण समजलेलं आहे असं चालणार नाही. त्यामुळे त्यांनी आपला दृष्टिकोन बदलला. त्यामुळे काँग्रेसच्या आता शंभर वर शंभरच्या वर जागा आलेल्या आहेत.
ज्या ज्या वेळेला एक हाती सत्ता हे कुठच्या तरी पक्षाकडे गेलेली आहे त्यानंतर त्यांची चांगल्या प्रमाणात त्यांची हवा, डोक्यातली हवा ही या देशानेच काढलेली आहे आणि त्याच इतिहासाची पुनरावृत्ती ही पुन्हा एकदा झालेली आहे. त्यांचा जो नारा होता अबकी बार चारसो बार चारसो बार, तर कालपासून एक व्हॉट्सअपवर आणि इतर समाज माध्यमांवर एक मेसेज फिरतो, अबकी बार चारसो बार चारसो बार नाही, तर या देशातल्या जनतेने त्यांच्या आता चोकोबार दिलेला आहे. ही परिस्थिती आज आहे. आणि खरं आहे, जे चित्र आहे ते चित्र आहे. महायुतीची पिछेहाट झाली आहे म्हणजे होणारच होती.
पाच वर्षात बी जे पीने जे गलिच्छ राजकारण जे सामान्य सामान्य नागरिकांच्या हृदयात रुजवलेलं, त्याला कुठेतरी आज मातीत मिळवण्यासाठी या सामान्य जनतेने संपूर्णपणे या देशाच्या चांगल्या नेतृत्वाला मान्यता दिली आणि तो नेतृत्व म्हणजे इंडिया आघाडीचे सगळे नेते, त्या नेत्याच्या सगळ्या बरोबरीला हा न्याय दिलेला आहे. कारण का त्यांचं राजकारण बघितलं ते राजकारण नव्हतं, त्यांची फक्त कुरघोडी आणि हुकुमशाहीच्या मा-, मार्गाने चाललेले ही देशाची वाटचाल होती. म्हणून या देशाच्या नागरिकांनी, या जनतेने संपूर्णपणे या महायुती आणि देशाची जी काही महा एन डी ए आहे त्याला धडा शिकवला आणि या संपूर्ण जनतेचं आम्ही स्वागत करतो.
जनतेला आतापर्यंत कुठे अंधाधुंदी चालली होती ह्या गोष्टीमुळे इकडे तिकडे, पण हे आता हे कुठं तर जनतेने हा विचार चांगला केला की कुठं आपलं कुठं नेतृत्व म्हणा, अं, उद्धव ठाकरे साहेबांचं म्हणा किंवा इतर काय गोष्टी, तसं ह्या प्रकारे आता इथून पुढे काय व्हायला हे नाही होऊ शकतं.